राष्ट्रसंताला अपेक्षित असलेला खरा नेता मी आहे, कारण माझी कथनी, करणी आणि चारित्र्य स्वच्छ आहे. समाजाने अनावश्यक रूढी, प्रथा, परंपरांचा त्याग केला पाहिजे. घरातील व्यक्ती मृत झाल्यास तिची तेरवी वा इतर धार्मिक कर्मकांड न करता राष्ट्रसंतांनी सांगितलेला मार्ग स्वीकारावा. सर्वसामान्य जनतेने तीर्थक्षेत्रात जाऊन स्वतःची फसवणूक करू नये, कारण या ठिकाणी असलेले पंडे हे सर्वसामान्य जनतेची लुबाडणूक करतात आणि राष्ट्रसंतांच्या मार्गानेच आपण पुढे जावं असं मत माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी मांडले. ते वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज साहित्य संमेलन लाखनी येथे आयोजित परिसंवादात बोलत होते. ते पुढे म्हणाले,
हर देश का निकला यही मेरे समझ में सारे शुभ संदेश का. मानव मित्र बनाकर पास सबके आएंगे, शांति तभी हो पाएंगी, नहीं तो खत्म हो जाएंगी. या राष्ट्रसंत संतांच्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या वाणीने माझं हे भाषण सुरू करतो. आणि आज इथे की एखादा राजकारणी, त्यावेळेसच्या त्यांच्या प्रवचनामध्ये त्यांनी सांगितलं होतं की राजकारणी कोण चांगला, तर त्यांनी सांगितलं पाहिजे होतं की ज्या राजकारण्याने छाती ठोकून सांगू शकतो की माझा कर्म चांगला आहे, माझं काम चांगलं आहे आणि माझं चारित्र्य चांगलं आहे. आणि मी त्यावेळेस त्यांना म्हटलं होतं, त्यांचं प्रवचन झाल्यानंतर माझं भाषण होतं की तुमच्या तुम्हाला जो अभिप्रेत किंवा या गुरुदेव सेवा आश्रमाला अभिप्रेत नेता मी असू शकतो, कारण मी ठामपणे सांगू शकतो की माझं काम चांगलं आहे, माझं माझी नियत चांगली आहे आणि माझं चारित्र्य चांगलं आहे, हे मी ठामपणे सांगू शकतो. आणि त्यावेळेस मी त्यांना त्या कार्यक्रमामध्ये म्हटलं होतं. पण एक आपण इथे काय प्रवचन देतो, काय भाषण देतो किंवा काय कथनी करतो याच्यापेक्षा आपण काय कर्म करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि जर मोठ्या प्रमाणात समाजाला जर आपल्या राष्ट्रसंतांचा जर विचार सांगायचा असले किंवा कोणत्याही महान संतांचा, कारण महाराष्ट्र हा संतांचा राष्ट्र आहे, महाराष्ट्र हा संतांचा, सगळ्या संत मोठे मोठे संत या महाराष्ट्रात होऊन गेले. आणि खरंच जर या संतांचा जर आपल्याला जर विचार आपल्याला लोकांना द्यायचा आहे तर मला असं वाटतं की आपण भाषणातनं किंवा कोणत्या ह्याच्यातनं नाही तर कृतीतनं आपण ते दिलं पाहिजे. आणि म्हणून कारण माझे वडील सुद्धा, जसं आमचे दादा आहेत ज्ञानेश्वर दादा, यांच्या अनेक वर्षापासून मी संपर्कात आहे. मी ज्यावेळेस एकदम राजकारणात यायच्या आधी माझं एक दुकान होतं आणि त्यावेळेस आम्ही सरकारच्या विरोधात आंदोलन केलं होतं दादांच्या नेतृत्वात. आणि त्यावेळेस दादा, दादांचे मुलं आणि सगळे आम्ही एका एका ह्याच्यात राहून मोठं एक आंदोलन नागपूरमध्ये केलं होतं आणि त्यावेळेसपासून दादांच्या मी संपर्कात आहे. आणि अशाच प्रकारे अनेक लोक आमच्या परिवाराच्या संपर्कात होते. एक सव्वा वर्ष आधी माझ्या लहान भावाचं दुःखद निधन झालं आणि त्यानंतर आम्ही घरच्या लोकांनी सगळ्यांनी सांगितलं की राष्ट्रसंतांचं जे अभिप्रेत आहे की आपल्या घरी काही दुःखद घटना झाली तर त्याचा तेरवी बाकी ते न करता बाकी ते रीतिरिवाज परंपरांनी जे आपला समाज अडकलेला आहे, अनेक रूढी परंपरामुळे आपला समाज अडकलेला आहे, त्यात ग-, गोरगरीब लोक, कारण प्रत्येक माणूस समाजाच्या मोठ्या व्यक्तीला पाहून करतो, कारण त्याच्या घरचं कोणताही कार्यक्रम करतो, त्याच्या घरचं लग्न असणार तर एखादा समाजाच्या मोठ्या माणसाने कसं केलं त्याच प्रकारे तो त्याला बघतो आणि करतो. तो भलेही कर्ज घेणार, एखाद्या समाजाचा एखाद्या जातीचा मोठ्या व्यक्तीने जर पाच हजार लोकांना बोलावलं तर एखादा गरीब व्यक्ती असा विचार करतो की माझ्याही लग्नात दोन हजार लोक तीन हजार लोक आले पाहिजे आणि त्याला पाहून ते खर्च करतात, कर्ज घेतो, शेती विकतो, पण लग्न मोठा करतो. त्याच प्रकारे आपल्या समाजात अनेक वर्षापासून, हजारो वर्षापासून तेरवी आणि मयतीचा मोठ्या प्रमाणात करण्याचाही एक नवीन हे आलं होतं आणि राष्ट्रसंतांनी ते कुठेतरी थांबवण्याकरता नवीन परंपरा सुरू केली आणि आपल्या गुरुकुल आश्रम जे आहेत मोझरीचं, तिथे त्यांनी एक विहीर खणली आणि त्या विहिरीमध्ये पूर्ण देशभरातल्या ज्या पस्तीस पवित्र नद्या आहेत त्याचं पाणी आणून टाकलं आणि हे सांगितलं की आता याच्यानंतर जे माझा विचार मानणारे जेही नागरिक किंवा जेही लोक या देशात आहेत त्यांनी त्यांचं मरण धरण या इथेच करावं, कोणत्याही काशी किंवा कुठेच जाऊ नये, कोणत्याही तीर्थावर जाऊ नये.
हां, जय गुरु.
आणि तिथे कारण ते सगळे पंडे असतात, ते पैसे लुटतात, अनेक लोक आपण बघितलं आहे, आपल्याला अनुभव आहे, राष्ट्रसंतांना तो अनुभव होता. आणि त्यांनी एक नवीन परंपरा सुरू केली आणि त्याच परंपराच्या अंतर्गत आम्ही हे ठरवलं की कुठेही तेरवी मयत हे सगळं करायचं नाही, त्याची जे अस्थि विसर्जन आहे कुठेही काशी किंवा आणखीन कुठे जाऊन न करता त्याचे अस्थि विसर्जन आम्ही सकाळी अमरावतीला जाऊन गुरुकुल आश्रमातल्या त्या तीर्थकुंडामध्ये अस्थि विसर्जन केलं, तिथे प्रार्थना केली आणि त्यानंतर आम्ही
हां हां, ठीक आहे, बोला. नाही, काहीच नाही समजलं. नाही नाही, मी फोन केला होता तर निघतो म्हणाले त्या. अच्छा अच्छा, ठीक आहे. हां हां. चान्स म्हणजे स्टेजवरच घेतो मी, काही प्रश्नच नाही आहे.
म्हणजे त्यानंतर कोणताही कार्यक्रम केला नाही. कारण याचा उद्देश तर निश्चितच राष्ट्रसंतांचा विचार द्यायचा होता, पण एक समाजामध्ये हे सांगायचं होतं की समाजाचे जे मोठे लोक, मोठे लोक म्हणजे नेते लोक, म्हणजे आम्ही नेते आहेत, तर नेते जसे करतात तसे लोक करतात.
गरजेचं नाही आहे की आता लोकांचा उपस्थित पाहिजे ना. आता कार्यक्रम तर होऊन गेला, मग कार्यक्रम संपल्यावर कार्यक्रम संपल्यावर मग त्याला काही अर्थ नाही उरणार.
जसे इथे मंचावर बसलेले लोक जसे आपल्या कर्म करतील तसंच पुढचे बसलेले लोक तसं वागतील.
हां हां, ठीक आहे, त्यासाठीच मी सांगितलं का लवकर यावं. ठीक आहे, जय.
आणि म्हणून काहीतरी एक संदेश समाजाला देण्याच्या भावनेने आम्ही माझ्या भावाचाच अस्थि विसर्जन तिथे मोझरी इथे केलं. तर याच प्रकारे आपल्या कथनीतनं नाही तर कर आपल्या कर्मातनं आपण काय हो की आपण काय करू शकतो किंवा काय करतो हे आपण निश्चितच समाजाला दाखवलं पाहिजे. त्याच उद्देशाने आम्ही सर्व इथे मंचावर बसलेले सर्वच आम्ही काम करत असतो. आज आपण ही ग्रामगीता आपल्याला सगळ्यांना देण्या-, देण्यात येणार आहे. आणि मी नेहमी कालच मी एका गावात गेलो होतो, गोरेगावमध्ये, तिथे एक भागवत सप्ताह होता आणि तिथे सगळे गुरुदेव सेवा आश्रमचं तिथं चांगलं काम होतं त्या गावामध्ये. आणि त्या कालच मी त्या लोकांना सांगितलं मी की बाबा आमच्या लाखांदूरमध्ये गुरुदेव सेवा आश्रमचं फार मोठं काम आहे, सगळे आमचे अध्यक्ष वगैरे बसलेच आहेत. तर त्यांनी सांगितलं आणि म्हटलं तिथे तुकडोजी महाराजांचा वास होता, तिकडे तु-, तुकडोजी महाराज यायचे. तर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे बाराव्या तुकडोजी महाराज आमच्या गावात आले. आणि या गोंदिया भंडाराचं अनेक वर्षापासनं जे आपली ही पुण्यभूमिका आहे तर राष्ट्रसंतांचा वास इथे होता. राष्ट्रसंत म्हणजे मला अनेक लोक लाखांदूरला भेटतात, साकोलीला भेटतात, काल गोरेगावला भेटले की राष्ट्रसंत आमच्या गावात येऊन गेले, आमच्या गावात त्यांनी प्रवचन देऊन गेले किंवा जे मार्गदर्शन करून गेले. निश्चित.